आवळा एवढा बहुगुणी आहे, फक्त हिवाळ्यात असा ताजा आवळा मिळत असेल तरीही तो वर्षभर खाता यावा यासाठी आपण याचे वेगवेगळे पदार्थ बनवतो. काही जण मुरावळा बनवतात तर काही जणांकडे आवळा सुपारीसुद्धा बनवली जाते. आज मी हे अर्धा किलो आवळे घेतलेत. आवळे घेताना असे कडक आणि मध्यम ते मोठ्या आकाराचे घ्यायचे. वर्षभराचा साठवणीचा पदार्थ आहे त्यामुळे आवळे घेताना चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे. यावर कोणतेही डाग, दबलेले आवळे किंवा मऊ असणारे आवळे सुद्धा वापरायचे नाही. असे ताजे आणि टणक आवळे वापरायचे. आता हे न शिजवता फक्त वाफवून घेणार आहोत, तर त्यासाठी इडलीचं भांडं वापरू शकता किंवा एखादी अशी कढई किंवा टोप सुद्धा वापरू शकता. आता सुरुवातीला एका चाळणीमध्ये हे सर्व आवळे काढायचे. एका जुन्या कढईमध्ये एक तांब्या भरून पाणी गरम केलंय. गॅस मध्यम ठेवायचा आणि यावर ही चाळणी ठेवायची. आता साधारण दहा मिनिटे तरी हे आवळे वाफवायचे. यावर असे झाकण ठेवलं म्हणजे फक्त नऊ ते दहा मिनिटांमध्ये हे आवळे चांगले वाफवले जातात. हे असे आतपर्यंत चांगले वाफवले गेले म्हणजे यामध्ये रस व्यवस्थित मुरला जातो आणि नंतर याची कँडी सुद्धा वर्षभर जरी ठेवली तरीही ती चिवट न राहता छानपैकी मौसूद राहते. बरोबर दहा मिनिटांनी गॅस मी बंद केला आहे. वरचं झाकण काढून पाहिलं तर या आवळ्यांचा रंग तर बदललाय आणि वर जे साल असतं त्याला सुद्धा अशा सुरकुत्या पडल्या. आवळा आतपर्यंत शिजला की नाही हे ओळखण्यासाठी हाताने असा दाबू शकता किंवा एखाद्या सुरीने असे काप करायचं. अगदी सहजपणे असा कापत असेल तर समजायचं आवळा आतपर्यंत शिजलेला आहे. हे पूर्णपणे थंड झाले की मगच याचे फोडी करायच्या. तर त्यासाठी चाळणी बाहेर काढायची आणि साधारण दहा ते बारा मिनिटे बाहेर ठेवायचं, म्हणजे हे आवळे पूर्णपणे थंड होतात. हे पूर्णपणे थंड झालं की वरची अशी साल काढायची. साल काढणं अगदीच गरजेचं नाही, आपल्याला शक्य असेल तर काढायची, नाहीतर तशीच ठेवली तरीही चालेल. आवळा आतपर्यंत चांगला वाफवला आहे आणि आवळ्यावर बघा नैसर्गिकरित्याच अशा शिरा असतात, त्यामुळे याच्या फोडी करणं फार काही अवघड नाही. यावर फक्त अशी सुरी फिरवली तरीही अगदी सहज याच्या फोडी वेगळ्या होतात. तर अशाच पद्धतीने या सर्व आवळ्यांच्या मी फोडी करते. आणि आपल्याला जर ही पद्धत वापरायची नसेल तर काय करायचं, एक दिवसभर तरी हे आवळे डीप फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी याच्या फोडी अगदी सहज वेगळ्या होतात. तर अगदी झटपट या सर्व आवळ्यांच्या फोडी वेगळ्या केल्या आहेत. आता अर्धा किलो आवळ्यासाठी बरोबर पाव किलो गूळ घ्यायचं. आज आपण साखर वगैरे न वापरता गुळाचा वापर करणार आहोत. तर एखादं मोठं भांडं किंवा कढई घ्यायची, त्यामध्ये सुरुवातीला थोडंसं गूळ घालायचं, नंतर यावर थोड्याशा आवळ्यांचा थर द्यायचा. आवळे घातल्यानंतर अजून थोडासा गूळ घ्यायचा.
तर अशाच पद्धतीने साधारण तीन ते चार थर द्यायचे. असा अधेमध्ये गुळाचा थर दिला म्हणजे आवळ्याला सर्व बाजूने गूळ लागतं आणि नंतर या गुळाचा रस होतो म्हणजे सर्व आवळे या रसामध्ये डुबले जातात. हे उन्हामध्ये ठेवायची गरज नाही किंवा मग गुळाचा पाक सुद्धा केलेला नाही. आता यावर झाकण ठेवायचं आणि फक्त तीन दिवस हे असंच राहू द्यायचं. या तीन दिवसामध्ये मात्र अधेमध्ये झाकण काढायचं आणि हे आवळे वर खाली करायचे म्हणजे हा गुळाचा जो रस तयार होतो तो या आवळ्यामध्ये व्यवस्थित मुरला जातो. शिवाय आवळ्यांना बुरशी सुद्धा येत नाही. आता दुसऱ्या दिवशी यावरचं झाकण काढून हे आवळे मी असे वर खाली करते. आवळे असे वर खाली करून झाले की यावर झाकण ठेवायचं आणि नंतर दुसऱ्या दिवशी हीच पद्धत पुन्हा वापरायची. तर अशाच पद्धतीने तीनही दिवस हे आवळे मी वर खाली केलेत. तीन दिवस झाल्यानंतर चौथ्या दिवशी पाहते तर आवळ्यांमध्ये बघा बऱ्यापैकी रस मुरलेला आहे. सुरुवातीला आवळ्याचा जसा रंग होता त्यापेक्षा खूप डार्क कलर आलेला आहे. आता एखाद्या चाळणीने हे सर्व आवळे गाळायचे. थोडा वेळ असे निथळत ठेवायचे म्हणजे जास्तीचा रस असतो तो खाली येतो. हा जो शिल्लक राहिलेला रस असतो तो सुद्धा फार औषधी असतो, त्यामुळे फेकून वगैरे न देता सकाळी कोमट पाण्यामधून एक चमचा भरून घेतला तरीही फार फायदेशीर आहे. शिल्लक राहिलेल्या आवळा कांडीतील सुद्धा बराचसा रस निथळला गेलाय. आता ह्या आवळ्या कांडी एखाद्या ताटावर किंवा अशा ट्रेमध्ये घालून उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या. आपल्याला जर उन्हामध्ये वाळवायचे नसतील तर घरामध्ये फॅन खाली साधारण तीन दिवस वाळवू शकता. कडक उन्हामध्ये वाळवत असाल तर एका दिवसाचं ऊन पुरेसं आहे, म्हणजे ही आवळा कांडी आतपर्यंत छान मऊ राहते आणि फार याला सुरकुत्या वगैरे येत नाहीत. तर पूर्ण एक दिवस ही आवळा कँडी वाळवल्यानंतर बघा आतमध्ये सुद्धा फार मऊ आणि रसरशीत दिसते. ही आवळा कँडी बघा अजिबात काळी पडली नाही किंवा कडक सुद्धा बनलेली नाही. आतपर्यंत मऊ आणि आंबट गोड तुरट अशी ही पाचक आवळा कँडी आपण एकाच वेळी भरपूर प्रमाणात सुद्धा बनवू शकता. साधारण दीड ते दोन वर्ष अगदी सहज टिकते. साखर किंवा मीठ असं काही न वापरता फक्त गूळ वापरून अशी ही ayurvedic aawala candy तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.